मित्रांनो, Tata Sierra जर पाहिली तर आम्ही शूट तर करतोय, बट ह्या गाडीची आहे ना एवढी आता सध्या चर्चा आहे ना, म्हणजे या व्हेरियंटची बरं का. हे व्हेरियंट जर पाहिलं ते असणार आहे रॉक. आता रॉक व्हेरियंट जर पाहिलं तर ते का इथे Tata Motors दाखवलेलं माहिती आहे का? ओव्हरऑल एक अट्रॅक्शन ग्रॅब करण्यासाठी. आणि ही गाडी जर पाहिली ना तुम्ही, ओव्हरऑल लुक पाहिला तर डिफेंडरची जी आठवण आहे ही तुम्हाला इथे किंवा साईड प्रोफाईलने जरी पाहिलं तर नक्कीच येणार आहे. कारण की हे जे एलिमेंट तुम्ही पाहताय ना, हा जर एलिमेंट पाहिला तुम्ही किंवा हा पाहिला किंवा इथे जर पाहिलं क्लॅडिंग देण्यात आलेली आहे. ओव्हरऑल एक तो जो डिफेंडरचा जो फील आहे ना, हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच येणार आहे बरं का. फ्रंट साईडने सुद्धा मी तुम्हाला एकदा गाडी दाखवतो. बट ओव्हरऑल इथे जर पाहिलं, जे ॲक्सेसरीज कंपनीने इथे ऑफर केलेलं आहे ना, त्या नेक्स्ट लेवल आहे. ही जर पाहिलं लॅडर आणि प्रॉपर ही मेटलची देण्यात आलेली आहे बरं का. वरती जर पाहिलं, हा जो ॲक्सेसरीचा ट्रे आहे ना, इथे तुम्ही ॲक्च्युअलमध्ये मटेरियल देखील ठेवू शकता, बट तुम्ही सनरूफ ओपन नाही करू शकत बरं. कोणीतरी ना हा सनरूफ ओपन करून ठेवलेला आहे आणि हा जर पाहिलं इथे अटकून गेलेला आहे, त्यामुळे सनरूफ तर नाही ओपन करू शकत. बट हा कन्सेप्ट बरं का, हे काय ॲक्च्युअल प्रोडक्शन रेडी नसणार आहे, कन्सेप्ट आहे. इथे मागच्या साईडला जर पाहिलं तर Sierra तुम्ही जर पाहू शकता, पूर्णपणे इथे क्लॅडिंगमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. आणि इथे जर पाहिलं टोईंग हुक देण्यात आलेला आहे. आता तुम्ही जर युरोपियन कंट्रीमध्ये पाहिलं किंवा जे पाश्चात्य देश आहे तिथे जर पाहिलं तर एक्झॅक्ट तुम्हाला इथे जो टोईंग हुक आहे आणि मागच्या साईडला तुम्ही एक ट्रॉली इथे जोडू शकता. सो असा कन्सेप्ट जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. सोबतच इथे ना आपण जर बूट ओपन केला, अच्छा बूटच्या जवळ कोणी नसायला पाहिजे बरं का, तर बूट जवळ जर आपण असलो तर बूट ओपन होत नाही, हे सेन्स करतं. इथे जर पाहिलं कॉफी मेकर देण्यात आलेले आहे, इथे 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आहे. इथे प्रॉपर ट्रे तुम्हाला मिळून जातो, जे की नॉर्मली तुम्ही तुमचं साहित्य जे आहे ते या गाडीमध्ये ठेवू शकता. आणि इथे जो पॉवर टेलगेट आहे हा देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो, जो की माझ्या मते कन्सेप्ट जर पाहिलं ना, कन्सेप्ट खूप चांगला आहे बरं का. इथे जर पाहिलं तर इथे देखील ब्लॅक ओव्हरऑल जी ट्रीटमेंट आहे ही तुम्हाला पाहायला भेटते. इथे कॅम्पिंगचं वगैरे साहित्य आहे. सो हे सर्व तुम्ही पूर्णपणे बांधून आहे ना आतमध्ये देखील ठेवू शकता, पूर्णपणे पॅक करून. सोबतच इथे जर आपण आलो तर इथे हा टेबल तुम्ही पाहू शकता, असा काही इथे माउंट करण्यात आलेला आहे. आणि हा इथे जो गाडीचा टायर आहे तो त्याच्यावरती इथे ठेवण्यात आलेला आहे. सो चांगल्या पद्धतीने तुम्ही कॅम्पिंग देखील करू शकता. सोबतच मागच्या साईडला जर आपण पाहिलं तर इथे काही ॲक्सेसरीच्या स्वरूपात तुम्ही जर पाहिलं ते फ्रंट साईडला जे पिलो आहेत ड्रायव्हरला त्या देखील मिळून जातात. बाकी आतल्या साईडला जर पाहिलं ना, नॉर्मल गाडीत जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळते, जे की जशी रेग्युलर Sierra आहे त्याप्रमाणे आतमध्ये जास्त काही जे चेंजेस आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार नाही. बट इथे जर पाहिलं कोणीतरी सनरूफ ओपन करून ठेवलेला आहे आणि तो इथे अटकून बसलेला आहे. तुम्हाला मी जर आधी देखील दाखवलं होतं. सो इथे जर पाहिलं अटकून बसलेलं आहे ह्या वरच्या अटॅचमेंटला. सो माझ्या मते कन्सेप्ट आहे बरं का, हा मार्केटमध्ये येईल की नाही मोठी शंका आहे. कारण की काय होतं, ही गाडी जर पाहिली तर टू व्हील ड्राईव्हमध्ये आहे. आता ह्या गाडीला जर ऑलरेडी एवढे ॲक्सेसरीज केल्या, मागच्या साईडला व्हॅन वगैरे जोडली, तर गाडीला थोडासा जो स्ट्रगल हा करावा लागू शकतो रोडवरती चालण्यासाठी, किंवा ऑफरोडिंग कॅपेबलसुद्धा ही गाडी आता सध्या नाही बरं का. कारण की गाडी जर पाहिली फ्रंट व्हील ड्राईव्हमध्ये ही गाडी असणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल जो कन्सेप्ट आहे तो तर Tata Motors इथे चांगल्या पद्धतीनं शो केलेला आहे. आतल्या साईडला जर गाडीचं इंटेरियर पाहिलं तर असं काय ओव्हरऑल जे इंटेरियर आहे तुम्हाला या गाडीचं पाहायला भेटतं. रेग्युलर Sierraप्रमाणेच आहे. फ्रंट साईडला आपण जर गेलो तर फ्रंट साईडने एकदम मी तुम्हाला गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा दाखवून देतो. सो असं काय ओव्हरऑल जो लुक आहे हा पाहायला भेटतो. जे रेग्युलर Sierra आहे ना त्याप्रमाणे ओव्हरऑल जी ग्रिल आहे ही चेंज तुम्हाला इथे पाहायला भेटते. चांगल्या पद्धतीने Sierraची जी बॅजिंग आहे ही इथे देण्यात आली आहे. फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. ADAS level 2चे जे फीचर्स आहेत ते देखील इथे देण्यात आलेले आहेत. आणि अगेन हे जे एलिमेंट आहे तुम्ही पाहू शकता, किंवा फूट स्टेप जर पाहिली ही देखील इथे देण्यात आलेली आहे. आणि हा जर पोर्शन पाहिला ना हा देखील इथे थोडंसं एक वेगळं जे ओव्हरऑल गाडीला लुक आहे हा देतो आहे. आणि ओके, म्हणजे हा पूर्णपणे इथे जो अटॅच आहे तो असणार आहे. बट ओव्हरऑल कन्सेप्ट चांगला आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पुढे कॅम्पेन वगैरे करायचं, भविष्यामध्ये ही गाडी आली आणि Tata Motors जर एवढे ॲक्सेसरीज गाडीमध्ये दिली आणि ऑल व्हील ड्राईव्हचा जर ऑप्शन दिला तर माझ्या मते ही गाडी मार्केटमध्ये ओव्हरऑल एक चांगला जो प्रोडक्ट आहे हा असू शकतो. आणि ऑल व्हील ड्राईव्हच्या स्वरूपात माझ्या मते Tata Motors भारतीय मार्केटमध्ये ही गाडी जर पाहिली तर नक्कीच लॉन्च करायला पाहिजे. ह्या गाडीचं जे EV version आहे ते सुद्धा 2026मध्ये येऊ शकतं बरं का. आणि तिथे तुम्हाला क्वाड व्हील ड्राईव्ह म्हणजेच आपण हॅरियरमध्ये जसं फ्रंट साईडला एक मोटर आहे, रिअर साईडला एक मोटर आहे असं पाहिलेलं होतं. सो इथे देखील तुम्हाला तो जो कन्सेप्ट आहे हा पाहायला मिळू शकतो. सो अशी काय ही Sierra जे आहे ते रॉक जो कन्सेप्ट आहे हा इथे कंपनीने शो केलेला आहे. इथे जर पाहिलं कॅम्पिंग वगैरे तुम्ही करू शकता, चेअर वगैरे आहेत ह्या देखील तुम्ही इथे पाहू शकता. हे कूलिंग बॉक्सेस वगैरे आहे. त्यानंतर इथे ओव्हन देखील देण्यात आलेलं आहे. सो माझ्या मते कन्सेप्ट आहे बरं का बऱ्यापैकी, बट हा मार्केटमध्ये येईल की नाही याच्याबद्दल थोडीशी शंका आहेच आहे. सो याच्याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि Sierraचं हे जे रॉक कन्सेप्ट आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.